बोलायचंय one two three four five six right आणि तुमच्या समोर एक आहे तर तुम्ही दुसऱ्या नंबरवर जाऊ शकता तिथेच काय उभी राहता कळतंय त्यानंतर तिसरा रूल आहे ऐका ए
आवाज भरपूर आहे.
पहिला नंबर कॉल करा then असं मारायचंय तुमचा आवाजच येत नाहीये नेक्स्ट नंबर साठी समजतंय चार टीम बाद झालेली आहेत आता लास्ट चान्स मॅमला तुम्ही काय शो केलं आमचं कोऑर्डिनेशन नाहीये नो स्ट्रॅटेजी
Yes ma'am.
एका मध्ये काय होणार नाही तुम्हाला पुढच्या वेळेला मला बोलवावं लागणार आहे हे मी दाखवते तुम्हाला ठीक आहे चला हरकत नाही टाइम स्टार्ट करूया रेडी चलो so your time start
Now.
Three four five
ठीक आहे ठीक आहे करू कंटिन्यू
किती मिनिटं दिली? पंधरा. बघा असं पाहिजे ऍक्च्युली. मी बोलली ना सगळ्यांना एकत्र नंबर देऊच नका, तुम्ही असं चला तर होईल आपलं काम.
ठीक आहे ठीक आहे अठरा एकोणीस झालंय
मग कोणी पण येऊ दे आणि कोणी पण करू दे. ये बोला था मैंने. स्नेहा मॅम हेच बोलत होती मी, नंबर देऊच नका कोणाला, ज्याला जे ना त्यांनी जा आणि करा, असं करा.
अगं हो, पण ते दिल्यानंतर पण केलं नाही ना, आपण ऐकत नाही.
हम्म. गडबड झाली नाही मिळणार.
आता काय नाही वाटत, ज्यांना ज्यांचं दिसतं हे असं दिसतं.
हम्म. Wow great.
Very good. Congratulations. नाव तुम्ही राखलं त्याचा अर्थ सुखी झाला असेल तुम्ही हरला नाही सो चला जिजाऊ टीम साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे कॉंग्रॅच्युलेशन्स thank you बसून घ्या हा हे कुठे करा उचलायला मदत घ्या आपण नेक्स्ट टाइम पुन्हा खेळूया आता आपल्याकडे वेळ नाहीये त्यामुळे आपण इथेच थांबू नेक्स्ट टाइम पुन्हा खेळू So but obvious clear cut विजेता जो आहे ते आहे टीम जिजाऊ त्यांना एक ऍडव्हान्टेज पण होता त्यांना स्ट्रॅटेजी कळाली लास्ट केल्यामुळे ओके
त्यांचं नाव लास्टला होतं म्हणून, पहिलं नाव असतं तर त्यांचा पण असाच गोंधळ झाला असता.
आणि बऱ्यापैकी त्यांनी चांगल्या पद्धतीने एक्झिक्यूट केलं Okay, so once again त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Yes.
नाव मला आता सांगा, याच्यामधून काय शिकायला मिळालं? ऍक्च्युअल आपलं field work, team work, leadership कशी असली पाहिजे, हे सगळं ह्या एका छोट्या गेममध्ये होतं.
पाहिजे.
आता चेक करा, सिंपल रूल जर तुम्ही आधी बनवले असते, अगदी पहिला, दुसरा, तिसरा ग्रुप पण इझिली करू शकला असता. रूल काय होता की एक नंतर दोन बोलायचं. आता एक ते पंचेचाळीस तेवढं तर आपल्याला येत आहे, ठीक आहे, तेवढं फक्त बोलायचंय.
येतच.
बऱ्याच टीमचं असं होत होतं की तो आवाज पोचत नव्हता. जे आधी जेवढे आउट झालेत ना, तुमचा गोंधळ तर ह्या झाला की तुमचा आवाजच पोचला नाही तुमच्या टीम पर्यंत.
हम्म. हम्म.
मग जग तुम्हाला कन्फ्युज करणार, मार्केट तुम्हाला त्रास देणार, लोक काही शांत नाही बसणार तुम्ही काम करताना, लोक तुम्हाला डिवचत राहणार, काहीतरी गोंधळ घालणार. तुम्ही असं नाही बोलू शकत की शांत व्हा मग आम्ही खेळतो, असं नाही होणार.
नाही.
त्या गोंधळामध्ये पण तुम्हाला तुमच्या टीम मध्ये फोकस ठेवणं गरजेचं होतं की नाही तू जोरात बोल, आम्ही लक्ष देऊ. सिंपल स्ट्रॅटेजी. हा पहिला रूल जर तुम्ही फॉलो केला असता ना, ऑलमोस्ट तुम्ही सगळ्यांनी गेम कम्प्लीट केला असता. ओके, सेकंड रूल हे अजून स्पीडली होऊ शकतं. काही जणांनी ती स्ट्रॅटेजी चांगली वापरली पण एक्झिक्यूट नाही केली. उदाहरणार्थ मी इथे उभी आहे, मला दिसतोय तिथे अकरा नंबर आहे, मी त्याला बोलते अरे हा बघ अकरा नंबर, अरे भोवत्या जा.
आपण स्वतः जाऊन करायला पाहिजे. आपण जायचं होतं, म्हणजे त्यांना सांगण्यापेक्षा आपण स्वतः करायचं होतं. हा गेम होता, हा गेम होता.
सिंपल स्ट्रॅटेजी ना. मी तिला सांगते बघ हा बघ हा बघ, अरे तो तर मला दिसलाय तर मी जाऊन तिथे फोडू शकते ना, माझा वेळ वाचेल ना.
हे चुकीचं झालं. करू शकते.
पण मी काय, मी इकडनं हलणार नाही, मी कुठे जाणार नाही, ते तिकडे फोड.
बरोबर आहे. मी पंधरा पर्यंत गेली नंतर.
सिंपल आहे, बिझनेसचा रूल आहे हे.
अरे का निघतंय हे बाई आता?
श्रीकृष्ण मॅनेजमेंट जर तुम्ही शिकलात, आज फॉरेनमध्ये श्रीकृष्ण यांच्यावरती मॅनेजमेंटचे लेक्चर्स घेतले जातात. मी स्वतः श्रीकृष्ण यांचे खूप सेशन्स घेते, जन्माष्टमीला मोठमोठे इव्हेंट राबवते. त्यांची बिझनेससाठी एक खूप मोठी स्ट्रॅटेजी आहे की मुवमेंट आणा. तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथे तुम्ही बिझनेस करू शकत नाही. तुम्हाला बिझनेससाठी मुवमेंट हवी, बाहेर पडावं लागतं. नाही, मी ना ऐरोली सोडून मॅडम मी कुठे जात नसते. इकडे काय करायचंय ते मला सांगा. मग आपला बिझनेस तेवढाच मर्यादित होणार, तुम्ही त्या सिग्निफिकन्स रोल पर्यंत नाही पोहोचू शकत. फार फार तर सक्सेस पर्यंत रडत रडत पोहोचा.
कॉन्सेप्ट कळतोय? सो सिम्पल होतं, मला जर तिथे दिसतोय अरे तिकडे आहे तर मी जाऊन इनिशिएटिव्ह घेऊन मी फोडलं पाहिजे, पण मी वाट बघतीये की माझा टीम मेंबर करेल, तोपर्यंत त्या व्यक्तीला दुसरी कुठली तरी कंपनी येते आणि क्लोज करून जाते.
Yes ma'am.
Concept कळतोय? हातात तुमच्या होतं पण तुम्ही दिसलं नाही, तुम्ही ती अपॉर्च्युनिटी घेतली नाही, ती गेली. Then तुमचं कोऑर्डिनेशन, मी मुद्दाम आहे ना ह्यांना थोडंसं टार्गेट केलं, बघा ह्यांच्यामुळे झालं, ह्यांच्यामुळे असं जस्ट हे केलं तर तुमच्या टीमने लगेच त्यांना बोल लावले पटकन. ज्याचं चुकलं चेक करा, सगळेजण त्याच्यावर तुटून पडले की नाही, तुला दिसलं नाही का, तू का आधी उठी? अरे आपली टीम आहे, ठीक आहे, चूक झाली.
हे पण मेन शिकणं गरजेचं आहे.
एक ऍज अ टीम तुम्हाला काय करायला पाहिजे होतं तिकडे? अरे यार टेन्शन नको घेऊ, ठीक आहे, नाही दिसलं, नेक्स्ट टाइम आपण परफेक्ट करू.
ते नको उभे आहे ना. हा हा.
टीम मध्ये बऱ्याच वेळा असं होतं की आपण आहे ना एखादी चूक झाली ना तर पार तिला बोलतात ना ते गिरवत बसतो, आणि एखाद्याने चांगलं केलं ना तर त्याला अप्रिशिएट कमी करतो.
ऍक्च्युली. हम्म.
सो टीमची सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की एखाद्याच्याकडून चल ठीक आहे, नाही झालं ओके, हरकत नाही, नेक्स्ट टाइम तू प्रिकॉशन घे. मी मुद्दाम काडी लावायचं काम केलेलं, पण तुम्ही भारी त्याला ओरडला होता. माझं काम आहे ते, मला बघायचं होतं तुमचं डोकं कसं चालतंय, मी ते ऑब्झर्व करत होते. लकीली मॅमने तुम्हाला अलर्ट केलं लास्ट राऊंडला, म्हणून तुम्ही बऱ्यापैकी हे केलं.
पोचलात हो.
जर त्यांनी अलर्ट केलं नसता ना तर इतकी शांतता राहिली नसती, पुन्हा तुमचा गोंधळ झाला असता. ऍक्च्युली मॅमने अलर्ट नव्हतं करायला पाहिजे, तो गोंधळ होऊ द्यायला पाहिजे होता. पण त्यांनाही असं वाटत होतं की नाही यार फॉर्टी फाय कम्प्लीट होऊ दे, एका तरी टीमचं होऊ दे.
नाही ते पण
शेवटी त्यांनी फायनली बोलले जाऊ दे, आता एकच टीम आहे, मीच घेते माईक, मीच सांगते कसं करायचं. So that is a good. त्यांनी त्यांच्या ह्याच्याने ते बरोबर आहे, पण ऍक्च्युली ना आम्ही मुद्दाम हे शेवटपर्यंत सांगत नाही, तुम्हाला गोंधळ मुद्दाम घालू देतो, कारण कळतं तुमचा ॲटिट्यूड, तुमचं वे ऑफ थिंकिंग, तुम्ही कशा पद्धतीने मुवमेंट करता, काय रिॲक्ट करता, हे ना त्याच्यामधून कळतं. सो सिम्पल गोष्ट, जर एखादा मोठं टार्गेट अचीव्ह करायचं असेल, team is must. Forty five एक व्यक्तीही फोडू शकला असता, पण त्याला वेळ जास्त लागतो. पण तेच जर टीम असेल तर ते खूप कमी वेळात होतं.
पटकन.
आज आपल्याकडे इथे वन डेचं सेशन आहे. ऍक्च्युली समजा हे दोन दिवसाचं तीन दिवसाचा कार्यक्रममध्ये आम्ही हे घेतो ना, आम्ही सेकंड पुन्हा चान्स देतो. तुम्ही दिलेल्या टायमिंगच्या आधी कंप्लीट करता, जे आता रूल्स सांगितले ना त्याच्यानुसार. सिम्पल रूल असतो हा फॉर्टी फाय माइंड गेमचा. मी पाच पुठ्ठे बघेन, ती स्ट्रॅटेजी परफेक्ट वर्क केली. That is a best strategy की मी माझ्या जवळचे पाच मुद्दे बघेन, ते मी पटापट फोडेन, जिथे कुठे कोणी थांबेल तिकडे मग मी पोहोचेन आणि तिकडचं हे करेन. That is a simple strategy. ती जर तुम्ही वर्क केली, हा गेम अगदी काही मिनिटांमध्ये हा कम्प्लीट होतो.
हम्म.
ओके, म्हणजे काही सेकंदांमध्ये पण होतो. हार्डली फिफ्टी सेकंड्स वगैरे लागतात. प्रत्येक सेकंदाला एक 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 पटापट फुटतो. सो हे एवढं फास्ट होतं. कशामुळे? Team work, system, then leadership.
team.
तुमच्या टीममध्ये तुम्ही सगळेच लीडर होता.
हम्म. हो.
मी जे बोलीन ती पूर्व दिशा, असं नाही चालत.
शिकवून
ज्या वेळेला तुम्ही टीममध्ये खेळता ना, त्यावेळेला तुम्हाला कोणाच्या तरी एकाच्या डोक्याने चालावं लागतं.
डोक्याने चालायचं असतं.
तिथे जर दहा डोकी लागली तर गोंधळ होतो. सो मी तुम्हाला सांगितलेलं लीडर निवडा. काही ठिकाणी तो लीडर दिसत होता डायरेक्ट करताना, काही ठिकाणी मला दिसतच नव्हतं ह्यातलं लीडर कोण आहे. म्हणजे प्रत्येक जण लीडर बनलेला. ज्या वेळेला तुम्ही टीम मध्ये काम करता त्यावेळेला तुम्हाला काही वेळेला दुसऱ्यांचंही ऐकावं लागतं.
लागतं.
सो देवाने जे आपल्याला दिलंय ना स्ट्रक्चर, दोन कान एक तोंड, जरा जास्त ऐकायचं आणि कमी बोलायचं.
आणि कमी बोलायचं. <chuckles>
ठीक आहे, ते स्ट्रक्चर त्या हिशोबाने दिलंय. जेवढे चांगले लिस्नर बनाल ना तेवढं चांगलं काम तुम्ही कराल.
तेवढे चांगले स्पीड.
सो ह्याच्यामध्ये ना शांत राहून जस्ट तुम्हाला ते ऐकायचं होतं, फक्त ऐकायचं होतं. ऐकलं असतं तर परफॉर्मन्स चांगला झाला असता. ऐकलं नाही, आपल्याच टीममध्ये प्रॉपर कम्युनिकेशन न झाल्यामुळे काही जण आउट झाले. कॉन्सेप्ट कळतोय? सो हरकत नाही, तरी तुम्ही ट्राय केलं, सगळ्यात महत्वाचं.
एक पॉइंट मला असा वाटला, अ, जो खरंच खूप गरजेचा आहे, की प्रत्येकाने ही जबाबदारी नाही घेतलं की हे मला अंडरस्टँड करायचं.
येस
ओके, नॉर्मली बिझनेसच्या बाबतीत पण तसंच होतं की आपण डिपेंडन्सी का वाढते, कारण आपण स्वतः त्या लर्निंग मोडमध्ये नाही जात.
येस,
ओके, प्रत्येकाने जर विचार केला असता की हे मला अंडरस्टँड करायचं मला, एक्झॅक्टली.
समजून उशिरा घेतलं.
सो ते कन्फ्युजन तशाच कन्फ्युजन म्हणजे हाफ नॉलेज घेऊन एंटर केलं, त्याच्यामुळे तो रिझल्ट असा आला.
येस येस,
जर आपण पूर्ण लर्निंग केलं, पूर्ण अंडरस्टँड केलं तर त्याचा रिझल्ट पण तसा असेल.
तुमची स्ट्रॅटेजी आधी नीट बनली असती, तुम्हाला ती स्ट्रॅटेजी नीट समजली असती तर तुमच्याकडून चुका नसत्या झाल्या. तुम्ही तुम्हाला मी आधी दोन तीन मिनिटं जी दिली होती ते बोलायला दिलेली. मग जर मला एखादी गोष्ट नाही समजली तर मी तिथे क्लिअर करायला पाहिजे होती, तिथे प्रॉपर समजून घ्यायला पाहिजे होतं. ते हाफ नॉलेज घेऊन तुम्ही मैदानात उतरला.
हे झालं इंडिव्हिज्युअल बेसिसवर.
येस,
आणि जो लीडर होता त्यांनी ही जबाबदारी नाही घेतली की इव्हन ईच अँड एव्हरी पर्सनला समजलंय का, ते acknowledgement त्यांनी घ्यायला पाहिजे.
सगळ्यांना समजलं पाहिजे. येस, So that is the yes, लीडरची रिस्पॉन्सिबिलिटी की तुमची टीम आधी प्रॉपर एका थॉटवर आहे की नाही हे तुम्हाला चेक करायला पाहिजे होतं.
नाही.
आधी तुम्ही तिथल्या तिथे ट्रायल घ्यायला पाहिजे होतं. ओके, चला पटापट कोण कोण नंबर कसे बोलणार आहे ते बघा. ह्यांची स्ट्रॅटेजी बऱ्यापैकी चांगली चाललेली आहे. ह्यांना लकीली चान्स पण मिळाला, वेळ पण मिळाला, ते बरोबर तिथे व्यवस्थित डिस्कस करत होते, त्यामुळे ते हलले नाही बघा. त्यांचं ग्रुप बरोबर चांगलं कम्युनिकेशन झालं. इथे बऱ्याचशा ग्रुपचं कम्युनिकेशनच नाही झालं, म्हणजे तुम्ही डिलिव्हरच नाही प्रॉपर केलं. सो या छोट्या छोट्या मिसअंडरस्टँडिंग आहेत ज्याच्याने तुम्ही टार्गेट वेळेवर पूर्ण करू शकत नाही आणि गेम मधून नकळत आउट होता. ओके, सो गेम मध्ये राहण्यासाठी येस हम्म
अजून एक पॉइंट सरांना, अजून एक पॉइंट सांगायचं आहे. ग्रुपमध्ये किंवा टीम टीममध्ये एक खूप हे असतं की लीडर सांगेल तीच पूर्व दिशा.
हम्म
कधी कधी न अनुभवी व्यक्ती नसतो, त्याला हा त्याचं पण ऐकलं पाहिजे.
ते सगळ्यांचं ऐकलं पाहिजे. येस, डेफिनेटली थॉट सगळ्यांचे ऐकले पाहिजे, पण लीड एकाने केलं पाहिजे.
एकाने केलं पाहिजे.
ज्या वेळेला लीडर तुम्ही बनता त्यावेळेला नो डाऊट तुम्हाला सगळ्यांचं थॉट समजून घेणं गरजेचं असतं. काही वेळेला त्याच्याकडून नवीन स्ट्रॅटेजी मिळू शकते. हे लीडरचं काम असतं की लीडरने ते समजून घ्यावं.
लीडरचं काम.
समजा कोणी चांगली स्ट्रॅटेजी देत असेल तर मी ऐकून घेईन आणि त्या फोकसने लीड करेन. So that is a leadership. So ह्या गेम मध्ये एक तर टीम बिल्डिंग, तुमचं कम्युनिकेशन, then leadership, ह्या प्लॅनिंग कसं असलं पाहिजे. आणि प्लॅनिंग फक्त महत्वाचं नाही तर एक्झिक्युशन पण तितकंच गरजेचं आहे. तुम्ही सगळ्यांनी प्लॅन केले पण एक्झिक्युशन काही दिसलं नाही.
नाही.
सो मार्केटमध्ये जाऊन आपण गोंधळ घालतो. आधी सगळं तयार असतं, पण जेव्हा ऑन फील्ड मध्ये जातो तेव्हा काही ना काही इश्यू होतात.
येतात.
सो नेहमी लक्षात ठेवा, जी श्रीकृष्ण यांची मी स्ट्रॅटेजी सांगितली, पहिला जर तुम्हाला कमी वेळात मोठं व्हायचं असेल ना, पहिला स्वतःचा एरिया सोडा पहिला. That is the best strategy. कारण आपल्या एरियातली लोकांना सगळं आपल्याला ओळखून असतं, ते आपल्याला अजून दहा गोष्टी सांगून डिमोटिवेट करतात.
तिथंच रिलेशन करतात. हो.
आपण येस.
कॉन्सेप्ट कळतोय? दुसऱ्या एरियात गेला ना तर तिथे आपला कॉन्फिडन्सही वाढतो आणि तिकडची लोक आपल्याला एका वेगळ्या दृष्टिकोनातून बघतात.
तो गप्प पण ऐकून घेईल. बघत असतात. हं.
आता तुम्ही बोलाल मॅडम आमचं घर आहे, पोरं आहे, सोडा, काय फरक पडत नाही. ठीक आहे, मी काय सांगितलं, सासूबाईंना गाडी दिली, सगळं सेटल झालं. एकदा अर्निंग दिसायला लागलं ना की सगळं घरातलं सेटल होतं. ठीक आहे, मॅनेज होतं. ते तुम्हाला कन्वे करता आलं पाहिजे, घरातल्यांना सांगता आलं पाहिजे. तुमचा जो कोणी लाईफ पार्टनर आहे त्याच्याशी बोला, त्याला तुमचं स्वप्न सांगा, तुम्ही ते का करताय ते सांगा. एका जरी घरातल्या व्यक्तीने प्रॉपर समजून घेतलं तर तुम्हाला तो एक चान्स मिळतो की तुम्ही फ्री होऊ शकता. पण प्रयत्न हा करा, चला ठीक आहे ना, मी अगदी बाहेर नाही पण मी ऐरोलीमध्ये न राहता मी ठाण्यातल्या एखाद्या व्यक्तीला जाऊन भेटू शकते. गरजेचं नाही की मला दहा दहा दिवस बाहेर राहायचंय. कॉन्सेप्ट कळतोय? पण मी माझा एरिया काय सोडणार नाही, मी इथेच राहणार, तू जा, तू ये आणि हा जो होता ना तुमचं सगळ्यांचं चालू होतं इकडे इकडे इकडे, ते खूप चुकीचं होतं. आणि जर हे करून बघा, मला आठवतंय दोन हजार सहा सात आठ ला मी जितक्या ट्रेनिंग केल्या असतील ना, आता तर मी तेवढ्याही नाही करत. तर त्यावेळेला ओपनिंग होतं, गरज होती. मी अक्षरशः असे असे गाव फिरली आहे ना, प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी जाऊन मी सेशन्स घेतलेत आणि असे मॉबमध्ये, असे नाही छोटे कॉर्पोरेट नाही, जनरल, जिथे शंभर दोनशे तीनशे ऑडिटोरियम बुक करायचो आणि सेशन्स घ्यायचो. तुम्ही बिलीव्ह नाही करणार, माझ्यासोबत माझे कलिग होते, एक गाडी चालवायला असायचं, एक तिकडचं मॅनेज करणारा असायचा आणि मी स्पीकर. होंडा सिटी काढायचे आम्ही, होंडा सिटी त्यांची गाडी होती, तो ती गाडी काढायचे. लिटरली मी पाठी झोपून असायची, झोपून असायची. स्पॉट आला की ती लोक मला उठवणार, पवित्रा उठ, लगेच रेडी व्हायचं, उभं राहायचं, सेशन घ्यायचं. तिकडचं सेशन कम्प्लीट झालं म्हणजे असं आम्ही ते हे करायचो, टूर करायचो. साताऱ्याला सुरुवात केली की मग सांगली, कोल्हापूर, असं करत करत पार गोव्यापर्यंत अगदी तसं जायचं. म्हणजे दहा पंधरा दिवस मी बाहेर. झोपायचं कुठे, हॉटेल बिटेल काय नाही, गुपचूप, कारण आम्हाला अंतर कव्हर करायचं असायचं, त्यामुळे कुठे स्टॉप घेऊ शकायचो नाही. तुला काय झोपायचं पाठच्या सीटवर झोप. ट्रेनिंग मध्ये मला आठवतंय एकेका दिवशी दोन दोन सेशन घेतलेत मी. इथे एक सेशन घेतलंय, रस्त्यातच ऍपल खाते आणि दुसऱ्या सेशनला उभी राहते, जेवणही नाही. असे दिवस मी दोन हजार सहा सात आठ नऊ ह्या काळात काढले आणि ते तेव्हा काढलेत ना, त्यामुळे आजचं अर्निंग हे झालं. आता फिरायची गरज लागत नाही. कळतंय का बोलायचं? तो जेव्हा तुमचं न्यू बेबी असतं ना, त्यावेळेला ना तुम्हाला जास्त मेहनत करावी लागते. जसं लहान बाळाला जास्त सांभाळावं लागतं ना, तसं जेव्हा आपला बिझनेस ग्रो करायचा असतो तेव्हा जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात, तेव्हा जास्त फिरावं लागतं. तुम्ही बोललात की नाही मी घरी बसूनच सगळं करेन, तर होत नाही. जेवढं तुम्ही बाहेर फिराल, जेवढं लोकांच्या सानिध्यात राहाल, लोकांशी कॉन्टॅक्ट कराल, तितकं इझी होईल. मी तर बऱ्याच वेळा असं सांगून टाकते, तुम्हाला पटलं तर बघा. आता इकडे बरीचशी लोक इकडचे अलिबाग आणि तिकडच्या साईडची, ठीक आहे. आता मुंबईची लोक आहेत, नाशिकची लोक आहेत. नाशिकच्या लोकांनी सरळ तुमचा डेटा देऊन टाका मुंबईवाल्यांनी. हे जर करू शकलात ना, खूप मोठे व्हाल आणि तुमचं ते मलेशिया टार्गेट ते इझिली पूर्ण करा. मुंबईकरांनी आपला डेटा देऊन टाकायचा नाशिककरांनी, बोलायचं ही पन्नास नावं, तुम्ही तुमची पन्नास नावं, काय क्लोज करायचं तुम्ही क्लोज करा. त्यांना इथे स्कोप मिळेल, तुम्हाला तिथे स्कोप मिळेल. ते बोलतील माझी एक फ्रेंड येते, बघा काय होतंय.
गिव्ह अँड टेक करा ना. का ते छोटे विचार करताय, हा माझा क्लायंट आहे, हा माझा डेटा आहे. असाही तो दुसरी कंपनी येऊन क्लोज होईल तुम्ही जाईपर्यंत, आणि तुमचा क्लायंट तुम्हाला कधीच क्लोज नाही होणार.
हम्म.
This is a best strategy. हे आम्ही यूज केलेले. मी तर ते एका ग्रुपशी केलेलं, म्हटलं तुझा सगळा डेटा इकडे दे, इकडचा डेटा इकडे दे, असं शफल करा, let see काय होतं. तुम्ही जा, एक दिवस दोन दिवस जायचं. नाशिक पुन्हा काय आता लांब नाहीये, तुम्ही वन डे टूर करून येऊ शकता. सकाळी लवकर निघायचं पहाटे, रात्री रिटर्न यायचं जर राहायचं नाहीये तर. अशा पद्धतीने काम करा, बघा काय होतं. खूप कमी वेळात ग्रो होतात. पण लोक आहे ना ती संकुचित वृत्ती, नाही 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 माझा डेटा मीच कन्वर्ट करणार, त्यांच्याने काही होणार नाही. ओके, सो या अशा काही स्ट्रॅटेजी तुम्ही डेव्हलप करा, क्रिएटिव्ह विचार करा की मी लोकांपर्यंत कसं पोहोचेल. ऑलरेडी मी तुम्हाला एक आयडिया दिली ब्रेकच्या आधी की तुम्ही बॅनर आणि ह्या होर्डिंग्स वगैरे याचा वापर करा, छोटे छोटे जे काही इव्हेंट येतील त्यावेळेला तुमचं तुम्ही दिसले पाहिजे लोकांना, तसं काहीतरी करा. सेकंड, तुम्ही हे करू शकता, डेटावरती काम करा एकमेकांच्या. चांगल्या फ्रेंड आहात त्यांना सांगा तू तिकडे जा, मी इकडे जाते, संपला विषय. आणि खरंच त्याच्यात कन्व्हर्जन जास्त होतं. हे फॅक्ट आहे, करून बघा.
स्ट्रेंजर्स का एंटरटेन?
स्ट्रेंजर्स करतात, उलट स्ट्रेंजर्स जास्त एंटरटेन करतात ओळखीपेक्षा. ठीक आहे, माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे. स्ट्रेंजर्स जास्त एंटरटेन करतात, ओळखीची माणसं एंटरटेन करत नाही. त्यांना आपली कुंडली आधीच माहीत असते, आपण आधी किती किती दिवे लावले हे सगळं माहीत असतं.
आता काय ना.
त्यामुळे स्ट्रेंजर्स जास्त हे करतात. आमच्याकडे बऱ्याच अशा स्ट्रॅटेजी आहेत, let see कधी वेळ मिळाला, पण ते वन डे मध्ये ऍक्च्युली थोडंसं पॉसिबल होत नाही. आमच्याकडे ना रस्त्यावरती चालणारा व्यक्ती जॉईन होतो. ठीक आहे, रस्त्यावरती चालणारा व्यक्ती आम्ही जॉईन करून दाखवतो. अजून काय पाहिजे? तो तर स्ट्रेंजरच आहे ना माझ्यासाठी. पुण्यामध्ये अं, आम्ही लोणावळ्यात बॅच घेतलेली ती, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, ऍक्च्युली दोन दिवसांचं वर्कशॉप होतं ते, आणि मी लोकांना डायरेक्टली मार्केटमध्ये पाठवलेलं. एक एक स्ट्रॅटेजी आहे ती नाही सांगता येणार, कारण ती स्ट्रॅटेजी सांगायला मला दोन तास पाहिजे फक्त एक स्ट्रॅटेजी सांगायला. सो इथे पॉसिबल नाही, पण जेव्हा आपण नेक्स्ट टाइम कधी प्लॅन करू तेव्हा करू. सो शिकवलं आणि त्यांना म्हटलं जा आता मार्केटमध्ये जा, सगळ्यांनी सत्तर ऐंशी लोक होती, म्हटलं सगळ्यांनी जा मार्केटमध्ये चेक करा. आणि त्यांनी ती इम्प्लिमेंट केली. असंच अनोळखी व्यक्ती, असं दोन मिनिटं रिक्वेस्ट करून बोलून पोलीस स्टेशनवाल्याने पोलीसवाल्यांकडून तर चहा पोल म्हणजे बोलतात ना पोलीसवाल्यांनी चहा पाजलं तुम्हाला, म्हणजे मोठी गोष्ट.
हम्म.
आपल्या पार्टिसिपंटला पोलीसवाल्याने येऊन बसवलं, चहा मागवला आणि त्याला सांगितलं बाबा तू जे हे करतोय ना त्याचं मला रिसर्च प्रेझेंटेशन दे, मी इन होतोय. असे जॉईनिंग झाले आहेत आपल्याकडे, हे प्रूफ आहे. ओके, सो त्यामुळे ते डोक्यातून काढून टाका. स्ट्रेंजर आहे, मग आपल्याला नवीन एरियात कसं कोण हे करतील, ती बोलण्याची कला असते. तुम्हाला ते प्रॉपर बोलावं लागतं. अनोळखी व्यक्ती सुद्धा वेळ देतो. ठीक आहे. सो पहिला तर तुमचा एरिया सोडा, स्वतःमध्ये ऐकण्याची जरा क्षमता वाढवा, टीमला सांभाळून घ्या, चुका रेखाटत बसू नका, त्या गिरवत बसू नका.
नका.
एकाकडून चूक झाली, it's okay, ठीक आहे, त्याला सेकंड चान्स द्या, त्याला मोटिवेट करा त्यावेळेला. त्यावेळेला खरं गरज असते मोटिवेशनची. इथे दहा निगेटिव्ह डायलॉग बोलायचे नसतात, तर ठीक आहे ना यार, परत आपण करू, पण मजा तर करू, कळतंय?
नाही.
एन्जॉय तर केला.
हो.
हॅलो, आणि चुकून थोडंसं जिरलं पण असेल,
हो हो. हो.
ठीक आहे. आता जे थोडंसं जिरलंय ते पूर्ण जिरूया, कारण मला एनर्जी तुमची पीक पॉइंटला हवी. ओके, सो पीक पॉइंटला एनर्जी घेऊन जाण्यासाठी काय करायचं? क्लॅपिंग. ते पण झालं मगाशी. राहिलं काय? उड्या. एक तर उड्या बाकी आहे आणि तिसरा डान्स बाकी आहे. एकच गाणं वाजवणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही, कारण वेळ नाही. ठीक आहे. त्या एका गाण्यात मला माहिती तुम्हाला दोन चार गाणी पाहिजे, पण आपल्याकडे बराच अजून टॉपिक बाकी आहे. ठीक आहे, त्यामुळे एकच गाणं वाजवणार. त्या एकाच गाण्यावरती पाच मिनिटात तुम्हाला स्वतःची एनर्जी पीक पॉइंटवर घेऊन जायची.
झालं. आणायची आहे.
आपल्या आजूबाजूला कोण असेल ज्याची जो डाऊन आहे त्याला असं पाठीमध्ये पाठीवर असं शाबासकी द्यायची, शाबासकी जरा उठवायचं त्याला, उठ उठ, उड्या मार उड्या मार. ठीक आहे, तुम्हीही ऍक्टिव्ह पाहिजे, तुमच्या बाजूची चार लोक पण ऍक्टिव्ह पाहिजे. ही जबाबदारी तुमची.
ऍक्टिव्ह. आमची.
तुमच्या आजूबाजूची लोक ऍक्टिव्ह नसतील तर तुम्हाला पेनल्टी.
ऐकू.
क्लिअर आहे? सो स्वतःला ऍक्टिव्ह ठेवायचं, सोबत दुसऱ्यांना पण एनर्जी पास ऑन करायची.
आणि माझ दुसऱ्याला पण.
That is multiple task.
Yes.
Okay, तुम्ही इझिली ऍक्टिव्ह राहाल, लोकांना नको ऍक्टिव्ह करायला.
बरोबर.
ठीक आहे, सो स्वतः ऍक्टिव्ह राहता राहता लोकांना पण करायचंय. चला उभे राहा, बसून काय डान्स मला तर नाही वाटत होतो. एकच गाणं लावते तुमचं काय.